आज आपण ऐकणार आहोत हरितालिकेची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकरास विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवतात विष्णू श्रेष्ठ आहे, तसे सर्व व्रतात हरितालिकेचे व्रत श्रेष्ठ आहे. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. कसे ते ऐका. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. हे व्रत पूर्वी तू कसे केलेस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केलेस. 64 वर्षे तर झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तिच्या योग्य नवरा आहे. त्यानेच मला तुझकडे मागणे करण्यास पाठविले आहे, म्हणून मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असे पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या पित्याने मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. ह्याला उपाय काय करावा? मग तुला तुझ्या सखीने एक घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापिलेस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलेस. त्या पुण्याने येथील माझे आसन हलले. नंतर मी तेथे आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तू म्हणालीस, आपणच माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मान्य केली आणि गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचे पारणे केलेस. इतक्यात तुझे पिता तेथे आले.
आणि त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरितालिका व्रत असा म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचे असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी काढून पार्वतीसह महादेवाचे लिंग स्थापन करावे. षडोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी व नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे. या व्रताने प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचे पातक नाहीसे होते. राज्य मिळते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्ले तर त्यांना सप्तजन्म वंध्या, दारिद्र्य व विधवा होतात. दारिद्र्य येते व अति पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाणे द्यावी. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचे विसर्जन करावे. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी दिवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठे पिंपळाचे पारी. सुफळ संपूर्ण. धन्यवाद.